कैलासवासी शंकर महादेव पवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आयोजित मौजे चोराडे मैदानचा फायनलचा पैरा सुटला होता आणि या फायनलच्या पैऱ्यामध्ये 8 गाड्या पळाल्या. 8 गाड्यामध्ये काटाकीर अशी लढत झाली. तास क्रमांक 1 वर होता द्वादशम हिंद केसरी बकासुर, तास क्रमांक 2 वर होता बकासूरचा छोटा भाऊ महाराज आणि पल्याडकडीला तास क्रमांक 8 वर होता स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज सुंदर आणि त्याच्याच बाजूच्या तास क्रमांक 7 वर होता तांडव आणि विसापूरकरांचा कार्तिक. सुंदर अशी लढत झाली या गाड्यामध्ये आणि या सुंदर लढतीमध्ये सुंदर असा तास क्रमांक 7 वरून गाडी पळाली विसापूरकरांच्या कार्तिक आणि तांडवची गाडी आणि ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली की काय. सुंदर अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये अलीकडं भावाभावाचं एका मालकाचे 2 गाड्या फायनलमध्ये राहिल्या आणि पलीकडं समाजसेवक संतोष तोडकर यांचा सुंदर आणि त्याच्यासोबतच बैजा होता आणि मधात विसापूरकरांचा कार्तिक आणि त्याच्यासोबत तांडव होता. सुंदर अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये बाजी मारली कार्तिक आणि तांडवनं. गाडी मागं पळत होती पण टाप टाकला गाडीनं आणि त्याच्या ड्रायव्हरनं आणि सुंदर अशी गाडी फायनलचे मानकरी झाले. चोराडे मैदानाचे 1 नंबरचे मानकरी कार्तिक आणि तांडव. गाडी मालकाला आणि चालकाचं हार्दिक अभिनंदन.